लहान विद्यार्थ्यांना वयाने मोठ्या असलेल्या विद्यार्थ्यांनी चप्पल, बेल्ट आणि बॅटने अमानुषपणे मारहाण केल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. हा व्हिडिओ आहे कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यातल्या तळसंदे इथल्या एका निवासी हॉस्टेलमधला. 10 ऑक्टोबरला हे व्हिडिओज व्हायरल होऊ लागले, पण दोनच दिवसांपूर्वी या हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या 16 वर्षांच्या सिद्धिविनायक सनी मोहितेला CPR हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. अंगावरच्या जखमांवरून त्याला जबर मारहाण केल्याचं समजलं. माध्यमातल्या माहितीनुसार सिद्धिविनायक मोहितेचं त्याच्याच वर्गातल्या पृथ्वीराज कुंभार नावाच्या मुलासोबत भांडण झालं होतं. त्यानंतर रेक्टर राहुल कोळीने सिद्धिविनायक मोहितेला जबर मारहाण केली. त्यानंतर राहुल कोळीवर वडगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेच्या 2 दिवसांनंतरच हॉस्टेलमधले जुने व्हिडिओज व्हायरल होऊ लागले, ज्यात अमानुषपणे लहान विद्यार्थ्यांना मारहाण केली जाते. हॉस्टेल प्रशासनाकडून याबाबतीत स्पष्टीकरण देताना सिद्धिविनायक मोहितेला मारहाण करणाऱ्या राहुल कोळीला तातडीनं कामावरून काढून टाकलं असून सध्या व्हायरल होत असलेले व्हिडिओज हे जुने आहेत आणि त्यावेळीच मारहाण करणाऱ्या मुलांवरही कारवाई करण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे.